पाहुयात सविस्तर बातमी.
गुरुवारी तीस जानेवारी रोजी उमाबाई श्राविका विद्यालयामध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थी शिक्षक दिन निरोप समारंभ संपन्न झाला. विद्यार्थी शिक्षक दिन हा विद्यार्थी यांच्यासाठी आनंदाचा तर निरोप समारंभ हा भावनात्मक दुःखाचा प्रसंग विद्यार्थ्यांनी एकाच वेळी अनुभवला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पल्लवी खांडवे, ऋषभ सोनटक्के, सोनाली उंडे आणि विद्यार्थ्यांनी सादर करून पाहुण्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्राविका प्रशालेच्या वरिष्ठ मार्गदर्शिका दीप्ती शहा, प्रमुख पाहुणे म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ, विद्यार्थी शिक्षक दिनाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षक तसंच इयत्ता दहावीच्या विद्यार्थी शिक्षिका, शिक्षक यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
धन्यवाद. पाहुण्यांच्या आगमनाने पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मन मंदिरात, करीते प्रेम भावे आपले स्वागत या ज्ञान मंदिरात, या ज्ञान मंदिरात. तर आजच्या कार्यक्रमाचे स्वागतगीत सादर करण्यासाठी मी आमंत्रित करते सौ उंडे मॅडम व सौ खांडवे मॅडम आणि नववी अच्या विद्यार्थिनींना.
या कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता सरस्वती देवी आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यानंतर मान्यवरांचा विद्यार्थी शिक्षकांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थी शिक्षक दिनानिमित्त इयत्ता दहावी अ, ब, क चे विद्यार्थी शिक्षकांनी दिवसभर शाळेचं संचालन करून विविध अनुभव यावेळी घेतले. विद्यार्थी शिक्षकांनी कशा पद्धतीनं अध्यापन केलं हे त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं.
वटवृक्षाच्या सावलीस आलेला एक छोटासा पक्षी आज निरोप देण्यास इथे उभा आहे. आता इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याची अवस्था ही सासरी जाणाऱ्या नववधूप्रमाणे झालेली आहे. प्रत्येकाची शरीरे जशी जरी इथे असली तरी मने मात्र जुन्या स्मृतींना जागे करण्यात गुंग झालेली आहेत. खरंच किती अविस्मरणीय होता हा प्रवास. विविध इयत्तेत माझ्यासारख्या मातीच्या गोळ्याचे आगमन झाले. या मातीच्या गोळ्याला कधी प्रेमाचा स्पर्श देऊन तर कधी शिक्षेरूपी दिव्यात तावून या मूर्तीत याचे एका मूर्तीत रूपांतर केले ते येथील शिक्षकांनीच. माझ्या गुरुजनांनी फक्त अभ्यासातील विषयाशीच माझी मैत्री जमवली नाही, तर जगात कसे वागायचे, कसे जगायचे हे देखील मला शिकवले. अवघ्या तीन वर्षात या सुरवटाचे रूपांतर फुलपाखरात तुम्ही करून दिले. सुरवटांचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. सुरवटांचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नव्या आशा, शोध घेण्याची जबर मनीषा. या शाळेने लावले वळण, त्यावर चढू आम्ही यशाची चढण. शिस्तीशिवाय आयुष्य म्हणजे होका यंत्राशिवाय जहाजच जणू. म्हणूनच आमच्या जीवनाचा कटीपतंग न होण्यासाठी त्याने प्रेमाचे शिस्तीचाही डोस पाजला. हे सर्व करताना त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला एकाच मापात तोलले नाही. प्रत्येक दगडातील देव शोधून त्यावर त्यांनी सद्विचारांचे घाव घातले आणि त्या दगडाला ज्याच्या त्याच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे देवाचे रूप दिले. उदाहरणच द्यायचं झालं तर नटराजाच्या मूर्तीलाही आकार मिळाला. शाळेने फक्त हुशार विद्यार्थ्यांचीच रास निर्माण केली नाही, तर उत्कृष्ट कलाकार आणि उत्तमोत्तम खेळाडूही निर्माण केले. हे खेळाडू निर्माण करण्यामागं आमचे कला आमचे क्रीडा शिक्षक छुंचुरे सरांचा हात होता. आज या शुभदिनी शिक्षक होताना अवघ्या चार तासातच मला शिक्षकांचे कष्ट, त्यांचे प्रयत्न लक्षात आले आणि म्हणूनच ठरवलं की सागरात पोहण्याचा आत्मविश्वास देणाऱ्या शाळेचे आभार मानण्याची आजची ही संधी. नव्या क्षितिजांना साद घालताना जुन्या क्षितिजांना अभिवादन करणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे हीच आपली संस्कृती. म्हणूनच या संस्कृतीला पाईक असणारी मीही काट्यांप्रमाणे बोचणारी स्मृतींची फुले मनात साठवत शालेय विद्यार्थी म्हणून या स्टेजवरचे शेवटचे भाषण देताना माझ्यासाठी झ झटणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शतशः अभिवादन करते आणि स्पष्ट करते की या मंदिरात उभारलेल्या पायावर माझी उत्तम माणूसरूपी इमारत नक्कीच उभी राहील आणि माझ्या यशाचा, सत्कार्याचा सुगंध या शाळेला प्रफुल्लित करेल. या शाळेतून माझ्या व्यक्तिमत्वाचं छोट्या कुंडीतून मोठ्या जमिनीत लावण्यासाठी आणि म्हणूनच शेवटला एवढेच म्हणावे वाटते, भरून या आले डोळे, निरोप हा शेवटचा, नको असला तरी घ्यावा लागतोय कारण पर्यायच हा शेवटचा. आले तेव्हा होते सारेच मातीचा गोळा, घडविले शिल्प या मायेने, आता कुंडीतल्या मातीतले लहानसे रोपटे उद्या लागणार जगाच्या मातीत. शाळा म्हणजे घर अशी मनाची पकड घेताना आज निरोप घ्यावा लागतोय त्या घराचा. प्रश्न पडला हा सगळ्यांना, कशी विसरायची ती आई जिने दिले वळण आयुष्याला. आता करूनही इच्छा नाही येणार बसता प्रेमाच्या विटांनी बांधलेल्या भिंतीच्या त्या वर्गात. शिक्षकांच्या मायेची प्रेमाची होती साथ, त्यांच्याच.
याप्रसंगी प्रशालेच्या सहशिक्षिका केतकी सोनटक्के यांनी आपल्या मनोगतामधून विद्यार्थ्यांनी पारंपरिक क्षेत्राकडे न वळता करिअरची नवनवीन क्षेत्र निवडावीत आणि प्रत्येक क्षेत्रात आपला नावलौकिक मिळवावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
Students and today's stars. आज का स्टार्स चमकता है.
Okay, सगळ्यांनी खूप भाषण दिलं आहे, जास्त वेळ पण नाही आहे, त्यामुळं फक्त एक ॲडवाईज आहे सगळ्यांना, ॲक्च्युली दोन ॲडवाईस. ज्यांना अजूनही माहिती नाही आहे पुढे काय करायचं, त्यासाठी पण एक मार्ग आहे. ॲप्टिट्यूड टेस्ट असतात, त्यामध्ये तुम्हाला पुढे तुम्ही कशात चांगले आहात ते कळून जातं आहे. तर ज्यांना अजून पुढे काय करायचं आहे ते माहिती नसेल तर ॲप्टिट्यूड टेस्ट घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला कळून येईल. Second, be life long learners, म्हणजे आयुष्यभर एक स्टुडंट राहा, म्हणजे तुम्हाला मला माहिती आहे हे अहंकार येणार नाही. Be life long learners, do your best, give your best, be the best version of yourself and all the best for your board exams. Thank you.
यावेळी प्रमुख पाहुणे मुख्याध्यापक सुकुमार मोहळे यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुष्का केत यांनी केलं तर आभार धनश्री होणपाखरे यांनी मानले. या प्रसंगी प्रशालेचे कला शिक्षक प्रवीण कनले यांनी अप्रतिम फलक लेखन केलं होतं. इयत्ता दहावीच्या वर्ग शिक्षिका केतकी सोनटक्के, सोनल आळंद, मीनाक्षी बेळले यांचे यावेळी विशेष सहकार्य लाभलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुकुमार वारे, राजकुमार देवकाते, अनुप कस्तुरे, सुहास छंचुरे, अभिनंदन उपाध्ये, वैभव बारडकर, प्रवीण शहा, अनंत बळले, अभिजित पाटील, प्रसन्न गाडे यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.